भारतीय जनता पार्टीचा अशोकराव साहेब तुम आगे बढ़ो, साहेब तुम आगे बढ़ो,
ए थांबा, ए मसरा.
अशोकराव चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टी आऊलवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीजयाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोला.
आज आपण प्रभाग क्रमांक दहा येथे भा- भा- भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रचार प्रसार करत आहोत. कसा प्रतिसाद भेटत आहे?
न्याहाळी ह्या भागामध्ये एक सुंदर काम आमचे माजी नगरसेवक संजय आऊलवार ह्या भागामध्ये त्यांचं चांगली पकड आहे, त्यांचं जनतेवर भरपूर प्रेम आहे आणि जनतासुद्धा त्यांच्यावर भरपूर प्रेम करते. त्याच्यामुळं आम्हाला इथून प्रचंड भाजपला ब-, ब-, इथून, अ, मतदान मिळणार आहे, याच्यात काही शंका करायची गरज नाही. आणि ह्या भागातला बराचसा विकास आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी केल्यामुळं आणि विकास कामाला भरपूर निधी दिल्यामुळं ह्या भागातून भाजपला लीड राहणार आहे. आणि त्यातल्या त्यात आज आपण बघतो मुदखेड शहराचं वातावरण पूर्ण भाजपमय झालेलं आहे. वीसच्या वीस सीटा ह्या भाजपच्या प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत आणि भाजपाचा नगराध्यक्ष अडीच ते तीन हजार निवडून येणार आहे.
आपल्या हे प्रभागातून किती उमेदवार उभा आहे?
आमचे दोन आहेत हा, एक सलाम सर यांचे मिसेस आतियाबे आणि संजय आऊलवार आणि नगराध्यक्ष कॅन्डिडेट आमचे.
विकासाचा अजेंडा काय आहे?
येणाऱ्या काळामध्ये जे काही न्याहाळीतले विकास कामं राहिलेले आहेत, इथं गाव जरी छोटं असेल तर इथं पहिल्यांदा आम्ही ड्रेनेज सिस्टम करून दिली आहे, इथं रोड झालेले आहेत आणि सगळ्यात जास्त मुदखेडमध्ये घरकुल योजना कोणता दिल्या असतील तर आमच्या माजी नगरसेवकांनी सगळ्यात जास्त आऊलवार यांनी घरकुल योजना इथं करून घेतलेली.
माजी नगर अध्यक्ष राम चौधरी यांनी केले की आपल्यावर आरोप केले की आपण आपला जे कारोबार होणार आहे माजी नगराध्यक्ष ते नांदेडचं शिवाजीनगर होणार आहे, त्या संबंधी काय प्रतिक्रिया?
ज्यांनी आता त्यांच्याविषयी मी बोलणार नाही, कारण त्यांचं वय भरपूर झालेलं आहे, त्यांच्यामुळं वयस्कर माणसावर टीका करणे हे आमची संस्कृती नाही. त्यांनी त्यांचं आत्मचिंतन करावं की ह्या भागासाठी चव्हाण साहेबांनी काय काय केलं, असं काही विनाकारण अशी काही टीका करू नये. की ज्येष्ठ नेते आहेत ते, राज्याचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यामुळं अशा काही गोष्टी त्यांनी बोललेल्या टाळलेल्या बरं राहतील.
त्यांनी सांगितले की आपल्या पक्षात सगळं चोर जमा झालेले आहे, त्या संदर्भात.
त्यांनी त्यांचा कारभार बघितला पाहिजे, त्यांच्या काळात त्यांनी काय केलं मुदखेडमध्ये, काय विकास केला, मग लोकांनी त्यांना नाकारून साहेबांच्या अशोकराव चव्हाण साहेबांना सत्ता का दिली ही त्यांना आत्मचिंतन केलं पाहिजे. मग त्यांनी जर विकास चांगला केला असता तर आज ही वेळ आलीच नसती ना मुदखेडवर. अशोकराव चव्हाण साहेब चव्हाण घराणा विश्वास आहे म्हणून लोकांनी त्यांना सत्ता दिली, म्हणून त्यांना सत्तेपासून दूर केलं.
त्यांनी रा- रात्री सांगितले की मी जेव्हा नगराध्यक्ष होतो तो पायानं चालत होतो, आताचे जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत ते काचा खालीच करत नाही गाडीचं.
आज आपण बघता कोणती महिला एवढी पुरं मुदखेडने फिरली का? आज नगराध्यक्षाचे जे महिला उमेदवार आहेत घरोघरी डोर टू डोर पुरा मुदखेड म्हणजे चार साडेचार पाच हजार घरापर्यंत पोहोचत आहेत. पुरा गावातून लोक म्हणतात बा, खरंच महिला नगराध्यक्ष हे पहिली बार आम्ही बघितले की घर ते घर जात आहे, लोकांचे हात जोडत आहेत, लोकांच्या पाया पडत आहेत. आपण बघितलं का याच्या आधी कधी?
आता सगळे गुत्तेदार गुत्तेदार जमा झाले असं त्यांचा आरोप आहे.
करतात, त्यांचे विरोधक आहेत, विरोधकांचं काम आहे टीका करायचं. आमचं काम आहे लोकांचे चांगले कामं करणं, गाव शिस्त ठेवणं, गावाला घेऊन चालणं. त्यांना त्याच्यापेक्षा दुसरा धंदाच नाही त्यांच्या, त्याच्यामुळं.
आज आपण भाजपाचे अधिकृत नगराध्यक्ष उमेदवार आहे, त्याचमुळे आपल्याला गावाची कशी प्रतिसाद भेटत आहे?
खूप छान प्र प्रतिसाद भेटत आहे. सगळीकडे प्रतिसाद भेटत आहे.
प्रभाग क्रमांक दहा भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाच्या भावी भावी नगराध्यक्ष विश्रांती महादेव पाटील कदम हे उमेदवार आहेत आणि प्रभाग क्रमांक दहा अ मधून संजय आऊलवार मी स्वतः आहे आणि ब मधून आतिया प्रवीण मोहम्मद सलाम हे उमेदवार आहेत. राहिला प्रश्न विकासाचा, माननीय आमचे आदरणीय लोकनेते खासदार अशोकराव चव्हाण साहेब यांच्या आशीर्वादानं आजपर्यंत जे बी पंधरा वर्षाचा विकास झालेला आहे. मी दोन टर्म अगोदर नगरसेवक होतो आणि माझा तिसरा टर्म आहे आणि या गो गरीब मायबाप जनतेचा माझ्यावर एवढा आत्मविश्वास आहे आणि माझा माझ्यावर आ- आशीर्वाद पण आहे यांचा. यांच्यासाठी मी रात्रंदिवस मेहनत करतो आणि केव्हाही फोन लावा हा मी तात्काळ यांच्यासाठी हजर राहतो. अशी माझी या वार्डामध्ये सुविधा आहे. विकासाचा जो प्रश्न आहे हा दळणवळणाचा विषय आहे आणि रो- आज एक झालं तर उद्या एक करायला करावंच लागणार आहे. हा प्रश्न शेवट अ, म्हणजे कमी होणार नाही, चालतच राहणार आहे. आणि माननीय आदर आदरणीय श्रीजात आमदार आणि माझी इच्छा आहे आमदार साहेबांनी हा माझा प्रभाग दत्तक घेतला पाहिजे, कारण जे बी काही राहिलेला विकास आहे ते पूर्ण होईल. कारण मग दि- दिदी हे दत्तक घेण्याचा माझा प्रयत्न आहे. मी म्हणणार आहे दिदीला की माझा प्रभाग तुम्ही दत्तक घ्या आणि ये- येणाऱ्या काळामध्ये जी काही घरकुलाची कामं राहिलेली आहेत, रोडची, नाल्याची, शंभर टक्के आशीर्वाद आम्हाला खासदार साहेबाचा, अशोकराव चव्हाण साहेबाचा आणि श्रीजाताई चव्हाण यांचा भेटणार आहे आणि राहिलेली कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. पहिली गोष्ट मा सर्व मा- माझ्या मतदार बांधवांना मला आव्हान आहे की येणाऱ्या दोन तारखेला कमळ या निशाणीवर बटन दाबून आम्हाला तिघाला विजय, याचा विकास कधीच थांबणार नाही, विकासच विकास होणार आहे, त्याची काळजीच करू नका. आज राहिलेला आहे, आता काही वस्ती वाढ व्हायली, थोडा वस्ती घरं जसे जसे आमच्याकडे होतील तसं तसं आम्ही या राहिलेल्या भागाचा विकास करू. गावात काही विकासाची आज बी कामं चालू आहेत हे सर्वांना माहीत आहे आणि सुंदर काम व्हायला हे बी सगळ्याला माहीत आहे काम, कारण का तर आज माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळं सगळं काही होत आहे. आणि माझ्या प्रभागाला या या मागच्या अ, प- महिन्याखालीच साठ लाख रुपयाची सुद्धा मंजुरी मंजुरी भेटलेली आहे आणि ते वसंतनगर तंडा या भागात होणार आहे. वसंतनगर तंड्यामध्ये काय पाण्याचा प्रश्न आहे ते सुद्धा आम्ही या- या माध्यमातून येणाऱ्या महिन्याभरामध्येच वसंतनगर तंड्याचा प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण तिथं पाण्याचा फार मोठा त्रास आहे. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये एका महिन्यामध्ये अर्जंटमध्ये वसंतनगर तंडा या भागाचा विकास आणि पाण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो मिटणार आहे. मी एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्या पुढे कोणत्या पक्षाचे
एक
माझ्यासमोर मी आव्हान म्हणून क- निवडणूक कधी बी लढवत नाही. येणारा जो बी उमेदवार असेल ते मी त्याच्या त्याच्यासाठी सक्षम आहे. आव्हान म्हणून निवडणुका लढवणार नाही. आपल्या प्रतिस्पर्धी कोण उभा आहे हे कोणाला कमजोर न समजता आपण आपल्या निवडणुका पार पाडू. या गो- जनतेचा आशीर्वाद आहे. या जनतेनं ठरवलेलं आहे की येणाऱ्या काळात कोणाला निवडून द्यायचं आहे. कारण का तर विकास कोण करते आणि अं, दमदाटी कानापेक्षा काठी मोठी नको हे जनतेला माहीतच आहे. उमेदवार समोरचा जो आहे तो कानापेक्षा काठी मोठी आहे हे ठरवलेलं आहे जनतेने की निवडून कोणाला द्यायचं आहे.
वार्डामध्ये आपल्याला कसा प्रतिसाद भेटत आहे?
मुस्लिम वार्डात तर एकदम चांगला प्रतिसाद आहे. तरी न्याहाळीमध्ये मी पण अगोदर होतो. मी संजीवना आवलवार, माझी पत्नी अत्या परवीन, हे आम्ही अगोदरच इथं सगळं जे विकासाचे कामं आहे ते सगळं काम आम्ही इथं केलेले आहे. म्हणून आम्हाला उत्तम प्रतिसाद भेटत आहे आणि सगळं वातावरण जे आहे भाजपमय झालेलं आहे सध्या.
आपल्या प्रभागात आता राहिलेले शिल्लक जे काम आहे ते कधी होत होते?
म- आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळं जे आहे राहिलेले कामं ते पूर्ण करणार. निवडून आल्यावर सगळं पूर्ण करणार आहे.
आपल्या आपल्या प्रभागासाठी काय एजेंडा काय समोरचा विकास?
समोरच्या विकास राहिलेले कामं जे आहेत ते पूर्ण करू आम्ही.